मी आरोग्य सल्लागार सुजित नंद्रे. आज भद्रावतीमध्ये एक चमत्कारिक रिझल्ट आलेला आहे. मी अं, देवगडे मॅडमकडे आलेलो आहे. त्यांच्या छोटासा बाळ आहे, त्या बाळाला इतका चांगला रिझल्ट आलेला आहे. त्यांच्याच मुखातून ऐकू की बिमारी काय आहे आणि कशा त्यांनी अमृत ज्यूस घेतला. सांगा मॅडम तुम्ही.
तिला खूप अ, त्रास होता, एलर्जी, शिंका. पण किती दवाखाने केले तरी पण काही आराम होत नव्हता. आणि सकाळी उठली का खूप अशी शिंकायची आणि इतकी सर्दी बाहेर यायची का खूपच, पण अ, काहीच आराम नव्हता. होमिओपॅथिक केले तीन वर्ष तरी पण काही आराम मिळाला नाही. आणि असे साधे दवाखाने तर भरपूर केले, पण कुठूनच रिझल्ट आला नाही. पण सुजित सरांकडून माहिती मिळाली रियांश अमृत ज्यूसची. मग त्यांच्याकडून आम्ही एक बॉटल घेतली. त्या एकाच बॉटलमध्ये आम्हाला खूप चांगला रिझल्ट आला आणि खूप चांगला आराम झाला तिला. आणि माझं म्हणणं आहे की हे सर्वांनीच घेतलं पाहिजे, खूप चांगलं आहे अमृत ज्यूस.
अं, बाळा, तुला कसं वाटतंय अमृत ज्यूस घेऊन?
खूप छान वाटतं.
छान वाटतंय? थोडं बरं वाटतंय तुला?
हो.
छान. आता तीन महिने तुम्ही करणार व्यवस्थित कोर्स?
हो, तीन महिने पूर्ण कोर्स करणार.
ठीक आहे, thank you.